हर्षवर्धन पाटलांना चांगल्या संधी काँग्रेसमध्ये दिल्या, त्यांचा निर्णय चुकला, बाळासाहेब थोरातांनी स्पष्ट सांगितलं. राज्यात काही दिवसात विधानसभा निवडणुकांची घोषणा होणार असून राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे, तर दुसरीकडे भाजपमधून हर्षवर्धन पाटील बाहेर पडणार असल्याची चर्चा सुरू आहे. यावरून आता काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी प्रतिक्रिया दिली आहे. हर्षवर्धन पाटील यांना आतापर्यंत मोठी संधी मिळाली आहेत, त्यांच्यात तेवढी क्षमता आहे, ते आमचे मित्र आहेत, त्यांनी भाजपाकडे जाऊन चुकले की काय असं त्यांनाही वाटत आहे. मी त्यांना जाऊ नका म्हणून आग्रहाने सांगितलं होतं. आपलं व्यक्तिमत्व काँग्रेसच्या वाटेवर घडलं आहे, आता पुन्हा परत येतील असं वाटतंय, असंही बाळासाहेब थोरात यांनी म्हटलेलं आहे.
आपल्यासोबत काम करायची इच्छा होते, काय वाटतंय?
नाही, खरं म्हणजे हर्षवर्धन पाटलांना खूप मोठी संधी त्यांना आतापर्यंत मिळालेली आहे. त्यांच्यामध्ये क्षमतासुद्धा चांगल्या आहेत, नाकारत नाही मी, मित्र आहे आमचे, क्षमतासुद्धा चांगल्या आहे. त्यांनी थोडंसं जे ते भारतीय जनता पक्षाकडे जाऊन चुकले की काय असं त्यांनाही वाटावं अशी परिस्थिती आहे. आम्हाला तर आम्ही जाऊ नको असं त्यांना आग्रहानं म्हटलं होतं, खरं सांगतो तुम्हाला, आग्रहानं म्हटलं होतं की जाऊ नका तुम्ही, आपलं जे आहे एकंदर कल्चर आहे किंवा आपलं व्यक्तिमत्व जे घडलं आहे ते काँग्रेसच्या परंपरेतून घडलेलं आहे. गेले, पण मला असं वाटतं आता का पुन्हा एकदा ते आपल्या मुख्य रस्त्यावर येतील.
मुख्यमंत्री पदावर.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.